नमस्कार मित्रांनो, ऑपरेशन सिंदूरच्या अभूतपूर्व यशाचा आनंद साजरा करण्यासाठी विरार येथे रॅलीचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार आणि फुले वाहून त्यांना मानवंदना देऊन रॅलीची सुरुवात करण्यात आली. ही रॅली केवळ एक उत्सव नसून भारतीय सैन्याच्या शौर्याला आणि बलिदानाला दिलेली आदरांजली आहे. सीमेवरील प्रत्येक सैनिकांच्या त्यागाचे स्मरण करणे हा ह्या रॅलीचा उद्देश आहे. आपल्या भारतीय सैनिकांनी अनेक आव्हानावर मात करून operation sindoor यशस्वी केले. या ऑपरेशनमध्ये त्यांनी दाखवलेले धैर्य आणि कठोर परिश्रम खरोखरच प्रशंसनीय आहेत. देशाच्या सुरक्षेसाठी आपले जीवन धोक्यात घालणाऱ्या या जवानांचा गौरव करणे हे आपले कर्तव्य आहे. रॅलीतील प्रत्येक नागरिक आपल्या देशाच्या सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करताना दिसत आहे. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण मंत्रमुग्ध झाले आहे. तिरंगा फडकावत आणि जय हिंदच्या घोषणा करत नागरिकांनी देशभक्तीची एक नवीन लाट निर्माण केली आहे. या रॅलीत केवळ उत्साहच नव्हे तर देशाच्या संरक्षणासाठी असलेल्या कटिबद्धतेचाही संदेश देण्यात आला. भारतीय सैन्य हे देशाचे कवच आहे आणि त्यांच्या प्रत्येक यशाचा उत्सव साजरा करणे हे प्रत्येक नागरिकासाठी अभिमानास्पद आहे. ही रॅली म्हणजे देशाच्या सैनिकांना दिलेला एक मानाचा मुजरा आहे. जय हिंद.